नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांची लाडकी अभिनेत्री म्हणजेच सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री जुई गडकरी आहे. जुई गडकरी हिने अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकली आहे, परंतु ती सध्या ठरलं तर मग या मालिकेत दिसत आहे. मात्र जुई गडकरीने तिच्या अभिनय संदर्भात एक मोठा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे सध्या तिचे खूप कौतुक केलं जात आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. अभिनेत्री जुई गडकरी म्हणाली, मला बोल्ड कंटेंटमध्ये काम करायचं नाही. मी तशा प्रकारचे काम करायला कम्फर्टेबल नाही. माझे आई बाबा, प्रेक्षक यांच्या मनात माझ्याविषयी आदर कमी होईल असं मी काहीही करणार नाही. कलाकार म्हणून करावं लागलं नाही तेच केलं की मला सगळ्या प्रकारचा अभिनय येतो असं सिद्ध होत नाही, त्यामुळे मी कधीच असा अभिनय करणार नाही, असं अभिनेत्री जुई गडकरी म्हणाली आहे. तर प्रेक्षकांनो, जुई म्हणाली मी बोल्ड कंटेंटमध्ये काम करणार नाही, यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे आणि जुई गडकरी ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.